आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते ती बघणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा वळणार आहोत बातम्यांकडे. संजय निरुपम यांची लवकरच उचलबांगडी, सूत्रांकडून माहिती मिळते. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, काँग्रेस अध्यक्षपदी मिलिंद देवरा यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आताची मोठी बातमी, काँग्रेसच्या आजच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल. संजय निरुपम यांची लवकरच उचलबांगडी होणार आहे. मुंबईमधनं आपण बघतोय काँग्रेसमध्ये आता मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे. मुंबई प्रदेशाध्यक्षपदी मिलिंद देवरा यांची वर्णी लागण्याची शक्यता, संजय निरुपम यांची उचलबांगडी होऊ शकते या पदावरनं. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पक्षश्रेष्ठी एकूणच नाराज आहे तसं दिसतंय आणि म्हणूनच संजय निरुपम यांची मुंबई प्रदेशाध्यक्ष पदावरनं उचलबांगडी होईल आणि मिलिंद देवरा हे नवीन प्रदेशा मुंबई अध्यक्ष असतील असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी, संजय निरुपम यांची लवकरच उचलबांगडी होणार. मुंबईचे काँग्रेस अध्यक्ष म्हणून आता मिलिंद देवरा यांचं नाव पुढे.